नमस्कार. आज आपण एका हं, मोठ्या विरोधाभासावर बोलणार आहोत. भारत म्हणजे जिथे अक्षरशः बाराही महिने सूर्यप्रकाश असतो, तिथेच तब्बल सत्तर टक्के लोकांमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता का आहे?
हो, आणि हा आकडा ऐकून खरंच आश्चर्य वाटतं.
हो ना, हे आकडे ऐकून थोडं विचित्रच वाटतं. तर यावर प्रकाश टाकण्यासाठी आपल्याकडे काही आधुनिक वैज्ञानिक संशोधन आहे आणि सोबतच काही प्राचीन आयुर्वेदिक संदर्भ सुद्धा आहेत.
बरोबर. आणि म्हणूनच ही चर्चा महत्वाची ठरते, कारण आपण या समस्येकडे दोन अ, पूर्णपणे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत.
म्हणजे एकीकडे सायन्स आणि दुसरीकडे आयुर्वेद.
अगदी. एका बाजूला आपल्याकडे New England Journal of Medicine सारख्या प्रतिष्ठित प्रकाशनांमधील अभ्यास आहेत, जे रेणू आणि रासायनिक प्रक्रियांवर बोलतात, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याकडे चरक संहिता, सुश्रुत संहिता, म्हणजे हजारो वर्षे जुने ग्रंथ आहेत.
जे ऊर्जा आणि शरीराच्या नैसर्गिक संतुलनाबद्दल सांगतात.
हो.
चला तर मग या दोन्ही मार्गांनी या समस्येच्या मुळाशी जाऊया. सुरुवातच त्या धक्कादायक आकड्याने करूया. सत्तर टक्के म्हणजे आपल्यापैकी बहुतेकांना ही समस्या असू शकते. पण हे सगळं समजून घेण्याआधी हे व्हिटॅमिन डी आपल्या शरीरात नेमकं तयार कसं होतं?
हं.
म्हणजे सूर्यप्रकाशापासून सुरुवात होते एवढं आपल्याला माहीत आहे, पण पुढे काय?
नक्कीच. ही प्रक्रिया दिसते तितकी सोपी नाही, पण खूपच रंजक आहे. जेव्हा सूर्यकिरणांमधली विशिष्ट किरणं, म्हणजे ज्यांना आपण अल्ट्राव्हायोलेट बी किंवा यू व्ही बी किरणं म्हणतो, ती आपल्या त्वचेवर पडतात, तेव्हा एक रासायनिक क्रिया सुरू होते.
हां.
आपल्या त्वचेखाली असलेल्या कोलेस्ट्रॉलच्या एका प्रकाराचं रूपांतर व्हिटॅमिन डी मध्ये व्हायला सुरुवात होते.
अच्छा.
पण गंमत अशी आहे की हे फक्त सुरुवातीचं, म्हणजे निष्क्रिय, इनॅक्टिव्ह स्वरूप असतं.
अच्छा, म्हणजे ही फक्त पहिली पायरी झाली. आपलं शरीर हे थेट वापरू शकत नाही.
अगदी बरोबर. ही फक्त सुरुवात आहे. त्वचेत तयार झालेलं हे निष्क्रिय व्हिटॅमिन डी रक्तात मिसळतं आणि तिथून ते आपल्या यकृताकडे, म्हणजे लिव्हरकडे जातं.
ओके.
लिव्हर त्यावर एक रासायनिक प्रक्रिया करून त्याचं स्वरूप थोडं बदलतं, पण तरीही ते पूर्णपणे तयार नसतं.
म्हणजे अजून एक पायरी बाकी आहे.
हो, तिथून पुढे ते जातं किडनीकडे आणि किडनीमध्येच याचं फायनल रूपांतर होतं. म्हणजे असं व्हिटॅमिन डी तयार होतं जे आपलं शरीर खरंच वापरू शकतं.
त्यालाच आपण सक्रिय व्हिटॅमिन डी थ्री म्हणतो का?
अगदी, त्यालाच ॲक्टिव्ह डी थ्री म्हणतात.
म्हणजे ही एक साखळी आहे, त्वचा, मग लिव्हर आणि मग किडनी. यापैकी एका जरी घटकाने नीट काम केलं नाही तरी
सगळी प्रक्रिया थांबू शकते. तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे.
अच्छा.
ज्या व्यक्तींना लिव्हर किंवा किडनीचे जुनाट आजार आहेत, त्यांच्यामध्ये ही रूपांतर प्रक्रिया नीट होऊ शकत नाही. त्यामुळे पुरेसा सूर्यप्रकाश मिळूनही
त्यांच्या शरीरात सक्रिय व्हिटॅमिन डीची कमतरता जाणवते.
बरोबर.
ठीक आहे, ही प्रक्रिया तर समजली. पण मग आपल्या मूळ प्रश्नावर परत येऊया. भारतभर इतका सूर्यप्रकाश असताना ही साखळी नेमकी कुठे तुटते, अडचण कुठे येते?
बरोबर.
हाच तर या समस्येचा सर्वात मोठा विरोधाभास आहे. याची अनेक कारणं आहेत आणि ती एकमेकांत गुंतलेली आहेत. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे आपल्या त्वचेच्या नैसर्गिक रचनेत.
त्वचेच्या रचनेत?
हो, भारतीयांच्या त्वचेत मेलॅनिन नावाचं एक रंगद्रव्य जास्त प्रमाणात असतं, जे आपल्या त्वचेला तिच्या सावळा किंवा गव्हाळ रंग देतं.
हम्म आणि हे मेलॅनिन तर सूर्याच्या हानिकारक किरणांपासून आपलं संरक्षण करतं, बरोबर?
अगदी तसंच.
म्हणजे ते एका नैसर्गिक सनस्क्रीनसारखं झालं.
अगदी. हे मेलॅनिन एका नैसर्गिक सनस्क्रीन सारखंच काम करतं. ते सूर्याच्या युव्हीए आणि युव्हीबी किरणांपासून त्वचेचं संरक्षण करतं. पण पण यातच एक अडचण आहे.
पण
जी गोष्ट संरक्षणासाठी चांगली आहे, तीच व्हिटॅमिन डी तयार करणाऱ्या युव्हीबी किरणांनाही काही प्रमाणात अडवते.
अच्छा.
त्यामुळे ज्यांच्या त्वचेत मेलॅनिन जास्त आहे, त्यांना तेवढंच व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी अ, गोऱ्या त्वचेच्या लोकांपेक्षा जास्त वेळ सूर्यप्रकाशात राहावं लागतं.
हे तर मोठं विचित्र आहे. म्हणजे निसर्गाने संरक्षणासाठी दिलेली देणगीच एका गरजेच्या बाबतीत अडथळा ठरतीये.
हो.
आणि हे फक्त एक कारण झालं. याशिवाय आपली जीवनशैलीसुद्धा यात मोठा भाग उचलत असेल.
हो, आणि तो खूप मोठा भाग आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली पूर्णपणे बदललेली जीवनशैली.
म्हणजे?
आपण थोडा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपला किती वेळ बंदिस्त जागांमध्ये जातो. घरातून थेट गाडीत, गाडीतून काचेच्या ऑफिसमध्ये.
खरंय. वर्क फ्रॉम होम संस्कृतीमुळे तर हे प्रमाण आणखी वाढलंय.
बरोबर. पूर्वी निदान ऑफिसला जाण्या येण्यात तरी थोडाफार सूर्यप्रकाश अंगावर पडायचा. आता तेही कमी झालंय.
हे खरंय. आणि शहरांमध्ये तर उंच इमारतींमुळे सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोचतच नाही. शिवाय प्रदूषण.
हो, प्रदूषण आणि धुक्यामुळे सूर्यकिरणांची तीव्रताही कमी होते.
म्हणजे मुंबई किंवा दिल्लीसारख्या प्रदूषित शहरांमध्ये जिथे धुक्यामुळे आणि प्रदूषणामुळे सूर्यप्रकाश अडवला जातो, तिथे सूर्यप्रकाशात थांबूनही तितका फायदा होणार नाही का?
नक्कीच नाही. हवेतील प्रदूषण कण युव्हीबी किरणांना शोषून घेतात किंवा विखुरतात. त्यामुळे जरी ऊन तापत असलं तरी व्हिटॅमिन डी तयार करणारे नेमकी किरणं त्वचेपर्यंत कमी प्रमाणात पोहोचतात.
बापरे.
याशिवाय आपण जे कपडे घालतो त्यामुळेही बहुतेक त्वचा झाकलेली असते. आणि या सगळ्यावर कळस म्हणजे सनस्क्रीनचा चुकीचा वापर.
सनस्क्रीनचा वापर तर त्वचेच्या कॅन्सरपासून बचावासाठी महत्वाचा मानला जातो, मग तो चुकीचा कसा ठरतो?
वापर चुकीचा नाही, पण त्याचा अतिरेक किंवा अज्ञानातून केलेला वापर तो चुकीचा ठरतो.
अच्छा.
सनस्क्रीनचा योग्य वापर त्वचेला सनबर्न आणि इतर धोक्यांपासून वाचवण्यासाठी आवश्यक आहे. पण अनेकदा लोक थोडा वेळ बाहेर जायचं असेल तरी खूप जास्त एस पी एफ असलेलं सनस्क्रीन लावतात.
हां.
एस पी एफ पंधरा असलेलं सनस्क्रीनसुद्धा युव्हीबी किरणांना नव्वद टक्केपेक्षा जास्त अडवतं.
अच्छा. वातावरण, या सगळ्या गोष्टी आपल्याला या महत्वाच्या व्हिटॅमिनपासून दूर ठेवत आहेत.
हो.
हे जर इतकं सामान्य असेल तर अनेकांना हे जाणवतही नसेल. याची काही छुपी लक्षणं आहेत का, जी आपण नकळतपणे दुर्लक्षित करतो?
बरोबर. आणि म्हणूनच याला अनेकदा सायलेंट एपिडेमिक किंवा मूक साथ असंही म्हटलं जातं.
कारण सुरुवातीला याची लक्षणं खूप सामान्य वाटू शकतात.
जसं की?
सतत थकवा जाणवणे, काहीही विशेष काम न करता दमल्यासारखं वाटणं, स्नायूंमध्ये किंवा सांध्यांमध्ये अस्पष्ट वेदना होणं.
ही लक्षणं तर आपण सहज कामाच्या ताणाशी किंवा झोप पूर्ण न झाल्याशी जोडतो.
अगदी.
हो, आणि मूडवरही परिणाम होतो असं मी ऐकलंय. चिडचिड होणे किंवा उदास वाटणे.
हो, मूडमध्ये सतत बदल होणे हे सुद्धा एक महत्वाचे लक्षण आहे. याशिवाय व्हिटॅमिन डी आपली रोगप्रतिकारक शक्ती नियंत्रित करण्यात मोठी भूमिका बजावतं.
अच्छा.
त्यामुळे त्याची कमतरता असल्यास व्यक्ती वारंवार आजारी पडू शकते. सर्दी, खोकला किंवा इतर संसर्ग.
लवकर आणि परत परत होणं.
हो, हे सुद्धा एक लक्षण असू शकतं.
ही लक्षणं इतकी सामान्य आहेत की यावर कोणी विशेष लक्ष देईल असं वाटत नाही. पण जर याकडे दीर्घकाळ दुर्लक्ष केलं गेलं तर?
हम्म, त्याचे गंभीर परिणाम काय होऊ शकतात? जर ही कमतरता दीर्घकाळ राहिली तर त्याचे परिणाम गंभीर असतात. व्हिटॅमिन डीचं सर्वात महत्त्वाचं काम आहे आतड्यांमधून कॅल्शियम शोषून घेणे.
हम्म.
जेव्हा व्हिटॅमिन डी कमी असतं तेव्हा शरीर पुरेसं कॅल्शियम शोषू शकत नाही. मग रक्तातील कॅल्शियमची पातळी टिकवण्यासाठी शरीर हाडांमधलं कॅल्शियम वापरू लागतं.
बापरे.
यामुळे हळूहळू हाडं ठिसूळ आणि कमकुवत होतात. या स्थितीला ऑस्टिओपोरोसिस म्हणतात.
ज्यामुळे अगदी किरकोळ दुखापतीनेही फ्रॅक्चरचा धोका वाढतो.
हो, अगदी.
आणि इथेच गोष्ट आणखी रंजक होते, कारण आपल्या स्रोतांमध्ये आयुर्वेदाचाही संदर्भ आहे. हजारो वर्षांपूर्वी जेव्हा व्हिटॅमिन्स किंवा रासायनिक प्रक्रियांची संकल्पनाच अस्तित्वात नव्हती, तेव्हा आयुर्वेदाने याकडे कसं पाहिलं होतं?
हो.
त्यांनी सूर्यप्रकाश आणि हाडांच्या आरोग्याचा काही संबंध जोडला होता का?
हो, आणि हाच या चर्चेतला सर्वात आकर्षक भाग आहे. आयुर्वेदाने सूर्य आणि हाडांच्या आरोग्याचा संबंध अप्रत्यक्षपणे पण अगदी अचूकपणे जोडला आहे.
खरंच?
हो, चरक संहिता आणि सुश्रुत संहितेत याचे उल्लेख आढळतात. त्यांच्या मते सूर्याची ऊर्जा ही शरीरातील अग्नी प्रज्वलित करते.
अग्नी.
हो, आता इथला अग्नी म्हणजे फक्त पोटातील जठराग्नी नाही, तर शरीरातील संपूर्ण पचन आणि चयापचय शक्ती म्हणजे मेटाबॉलिझम.
अच्छा, मेटाबॉलिझम. म्हणजे सूर्यप्रकाश आपल्या शरीराची आंतरिक ऊर्जा वाढवतो असं म्हणायचंय.
अगदी तसंच. आयुर्वेदानुसार हा प्रज्वलित झालेला अग्नी आपण खाल्लेल्या अन्नातून पोषण किंवा रस अधिक प्रभावीपणे निर्माण करतो.
हम्म.
आणि या उत्तम पोषणातूनच शरीरातील सात धातूंपैकी एक म्हणजेच अस्थिधातू म्हणजे हाडांचे टिश्यूज ते मजबूत होतात.
ते मजबूत होतात.
त्यांची विचारसरणी अशी आहे, सूर्याची ऊर्जा, अग्नी प्रज्वलित होतो, अन्नातून उत्तम पोषण निर्माण होते आणि त्या पोषणातून अस्थी म्हणजे हाडं मजबूत होतात.
हे खरंच अविश्वसनीय आहे.
हाय ना?
म्हणजे दोन्ही शास्त्रे एकाच निष्कर्षावर पोचत आहेत, फक्त त्यांची भाषा आणि मार्ग वेगळे आहेत.
बरोबर.
आधुनिक विज्ञान केमिकल पाथवेबद्दल बोलतं, सूर्यप्रकाश, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम शोषण आणि मजबूत हाडं. आणि आयुर्वेद ऊर्जेच्या प्रवाहाबद्दल बोलतं, सूर्याची ऊर्जा, अग्नी, पोषण आणि मजबूत हाडं.
हो.
दोन्हीचा अंतिम परिणाम एकच, सूर्यप्रकाश आणि हाडांचं आरोग्य.
बरोबर. आणि गंमत म्हणजे जिथे विज्ञान केमिकल पाथवेबद्दल बोलतं, तिथे आयुर्वेद ऊर्जेच्या प्रवाहाबद्दल बोलतं. दोन्ही एकाच नैसर्गिक सत्याकडे वेगवेगळ्या मार्गाने पोचत आहेत. हे आपल्याला आठवण करून देतं की ज्ञान मिळवण्याचे अनेक मार्ग असू शकतात.
मग आता सर्वात महत्त्वाच्या आणि व्यावहारिक प्रश्नाकडे येऊया. यावर उपाय काय? फक्त रोज सकाळी उन्हात बसणं पुरेसं आहे का? आणि किती वेळ, कधी, हे कसं ठरवायचं?
हम्म सूर्यप्रकाश हा व्हिटॅमिन डीचा मुख्य, नैसर्गिक आणि सर्वोत्तम स्रोत आहे, यात काहीच शंका नाही. साधारणपणे आठवड्यातून तीन ते चार वेळा, सकाळी दहा ते दुपारी तीनच्या दरम्यान.
दुपारच्या वेळेत?
हो, कारण याच वेळेत युव्हीबी किरणांची तीव्रता सर्वाधिक असते. तर या वेळेत पंधरा ते वीस मिनिटं हात आणि पायांसारखा शरीराचा काही भाग उघडा ठेवून थेट सूर्यप्रकाश घेणे फायदेशीर ठरू शकते.
अच्छा, पण हे त्वचेचा रंग, ऋतू आणि आपण कुठे राहतो यावर अवलंबून असतं.
अगदी.
पण आपण आधी बोलल्याप्रमाणे शहरातल्या प्रदूषणाचं काय? आणि त्वचेचा रंग सावळा असेल तर वीस मिनिटं पुरेशी आहेत का?
नाही, पुरेशी नाहीत. सावळी त्वचा असणाऱ्यांना कदाचित तीस ते चाळीस मिनिटं किंवा त्याहून जास्त वेळ लागू शकतो.
बापरे.
आणि प्रदूषित शहरांमध्ये तर हा वेळ आणखी वाढू शकतो. त्यामुळे फक्त सूर्यप्रकाशावर अवलंबून राहणं आजच्या काळात उम्म, कठीण आहे.
म्हणूनच आहारातूनही मदत घ्यायला हवी.
हो.
आहारातील पर्याय कोणते आहेत? विशेषतः भारतातील बहुसंख्य शाकाहारी लोकांसाठी काय पर्याय उपलब्ध आहेत? कारण मला वाटतं की बहुतेक नैसर्गिक स्रोत हे मांसाहारी आहेत.
तुम्ही बरोबर ओळखलात. व्हिटॅमिन डी नैसर्गिकरित्या खूप कमी अन्नपदार्थांमध्ये आढळतं. फॅटी मासे म्हणजे फॅटी फिश आणि अंड्यातील पिवळा बलक हे त्याचे उत्तम स्रोत आहेत.
हम्म.
शाकाहारी पर्यायांमध्ये मशरूम, विशेषतः जे सूर्यप्रकाशात वाढवलेले असतात, त्यात थोड्या प्रमाणात व्हिटॅमिन डी असतं, पण ते गरजेच्या तुलनेत खूपच कमी असतं.
मग शाकाहारी लोकांसाठी मुख्य पर्याय कोणता?
त्यांच्यासाठी आणि खरं तर सगळ्यांसाठीच सर्वात सोपा आणि प्रभावी पर्याय म्हणजे फॉर्टिफाईड पदार्थ.
फोर्टिफाईड?
म्हणजे असे पदार्थ ज्यात व्हिटॅमिन डी किंवा इतर पोषक तत्व बाहेरून अतिरिक्त प्रमाणात टाकलेली असतात.
अच्छा, जसं की फोर्टिफाईड दूध.
हो, आजकाल बाजारात फोर्टिफाईड दूध, दही, संत्र्याचा रस आणि काही तृणधान्य म्हणजे सिरियल्स उपलब्ध आहेत. आपल्या स्रोतांनुसार भारतासाठी शिफारस केलेली दैनंदिन गरज, रेकमेंडेड डेली इंटेक, साधारणपणे सहाशे आंतरराष्ट्रीय युनिट म्हणजे आयु इतकी आहे.
आणि ही सहाशे आयुची गरज पूर्ण करण्यासाठी आहार आणि सूर्यप्रकाश यांचा योग्य समतोल साधणं महत्त्वाचं आहे.
अगदी. अनेकदा हे दोन्ही स्रोत अपुरे पडल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट्स घेण्याचाही विचार केला जातो.
हो, कारण गंभीर कमतरता असल्यास फक्त आहार आणि सूर्यप्रकाशाने ती भरून काढायला खूप वेळ लागतो. अशावेळी वैद्यकीय सल्ला घेण्यास योग्य ठरते.
तर मग आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट झाली की भरपूर सूर्यप्रकाश असूनही आपल्या त्वचेचा नैसर्गिक रंग आपली बंदिस्त जीवनशैली,
शहरी प्रदूषण आणि सनस्क्रीनचा वापर
यांसारख्या अनेक कारणांमुळे बहुसंख्य भारतीयांमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता ही एक मोठी आणि दुर्लक्षित समस्या बनली आहे. हो, आणि याचा परिणाम केवळ हाडांवरच नाही, तर आपल्या एकूण ऊर्जेवर, मनस्थितीवर आणि रोगप्रतिकार शक्तीवरही होतो.
जे आपण अनेकदा इतर कारणांशी जोडतो.
बरोबर.
आणि माझ्यासाठी सर्वात आकर्षक मुद्दा हा होता की या एकाच समस्येवर आधुनिक विज्ञान आणि हजारो वर्ष जुना आयुर्वेद या दोघांचा दृष्टिकोन कसा आश्चर्यकारकपणे मिळताजुळता आहे.
हो.
दोन्ही आपल्याला निसर्गाशी, विशेषतः सूर्याशी जोडलेलं राहण्याचं महत्त्व पटवून देतात.
आणि ही चर्चा एक महत्वाचा आणि मोठा प्रश्न निर्माण करते.
कोणता?
व्हिटॅमिन डीच्या बाबतीत त्वचा आणि सूर्य यांच्यातील नैसर्गिक संबंधाबद्दल विज्ञान आणि आयुर्वेद दोन्ही एकाच निष्कर्षावर पोहोचतात.
हम्म.
यावरून आपल्या आधुनिक जीवनशैलीने आपल्याला निसर्गापासून किती दूर नेले आहे आणि त्याचे आपल्या आरोग्यावर किती खोलवर परिणाम होत आहेत याचा विचार करायला हवा.
हम्म. खरंय.
आपण सोयीस्कर आणि सुरक्षित जीवनाच्या शोधात आपल्या शरीराच्या मूलभूत आणि नैसर्गिक गरजांकडेच दुर्लक्ष तर करत नाही ना?
नक्कीच विचार करायला लावणारा मुद्दा आहे. आपल्या नैसर्गिक गरजा आणि आधुनिक जीवनशैली यात समतोल कसा साधायचा हा आपल्या सर्वांसमोरचा प्रश्न आहे. धन्यवाद.